Zero news आपण पाहतात. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक रणधुमाळी, प्रभाग क्रमांक 4.
राजनगरच्या महिला रणरागिणी ऍक्टिव्ह मोडमध्ये, नसीम खान साहेब याच्यासह काँग्रेस पॅनलला वाढता पाठिंबा. झिरो न्यूजच्या नगर महानगरपालिका निवडणूक विशेष भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4मधील राजकीय प्रचारास वेग आला आहे. प्रभाग क्रमांक 4 अ अनुक्रम नंबर 1 OBC महिला उमेदवार शेख नसीम खान साहेब यांना राजनगरमधील नागरिकांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. 15 जानेवारी रोजी होणाऱ्या अहिल्यानगर महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये चुरशीची लढत आहे. सभेत काँग्रेसचे उमेदवार नसीम शेख, मिनाज खान, शम्स खान, फयाजभाई शेख यांच्या उमेदवारीस नागरिकांकडून मोठा पाठिंबा मिळत असल्याने स्पष्ट दिसत आहे. 15 जानेवारी रोजी होणाऱ्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान होणार असल्याने प्रभाग क्रमांक 4मध्ये चुरस वाढलेली आहे. काँग्रेसच्या उमेदवारांना दिलेल्या पाठिंब्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे.